शेगाव एसटी कर्मचाऱ्यांचे बसस्थानकाबाहेर आंदोलन. संतनगरी शेगाव येथील बसस्थानकावर आज मंगळवार दिनांक तीन सप्टेंबर रोजी सकाळी सहा वाजेपासूनच एस टी कर्मचाऱ्यांनी संप पुकारलाय. त्यामुळे ST Buses आणि डेपोमध्येच उभ्या आहेत. शेगाव येथून राज्यातील कानाकोपऱ्यामध्ये जाणाऱ्या ST Buses खोळंबल्या आहेत. एस टी कर्मचाऱ्यांनी डेपोबाहेरच आंदोलन सुरू केलंय. आपल्या मागण्यांसाठी जोरदार घोषणा एस टी कर्मचाऱ्यांकडून करण्यात येत आहे. या बंदमुळे प्रवाशांचे मोठे हाल होताना दिसून आलेत. एस टी बसस्थानकात प्रवाशांची मोठी गर्दी निर्माण झाली असून सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी यावेळी करताना दिसून आली.
कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. आमच्या एस टी कामगारांमध्ये शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन मिळावे या मागणीसाठी बेमुदत धरणे आंदोलनाचा इशारा आज आमच्या संयुक्त कृ- कृती समितीने दिलेला आहे. तरी राज्य शासना आमच्याकडे दुर्लक्ष करत आहे. राज्य शासनाकडे लाडकी बहीण, लाडका भाऊ इतर मागण्या करता करण्याकरता त्यांच्याकडे वेळ आहे, परंतु एस टी कर्मचाऱ्यांकडे त्यांचे लक्ष नाही आहे. त्यांनी दुर्लक्ष केल्यामुळे आज कर्मचाऱ्यांमध्ये असंतोष निर्माण झालेला आहे.
काय मागणी आहे तुमची?
आमची एकच मागणी आहे, जे राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना मिळते ते एस टी कामगारांना मिळावे.
काय पुढे पवित्रा राहील तुमचं?
जर अ, प- राज्य शासनाने आणि प्रशासनाने याची दखल घेतली नाही तर येणाऱ्या काळात हे शांततेत होणारे आंदोलन हे असंतोषात उद्रेक होणार, याची दखल प्रशासनाने घ्यावी. अन्यथा कामगार शेवटच्या स्थळाला जाईल आणि आमच्या मागण्या मान्य होईपर्यंत आम्ही मागे हटणार नाही.
तो आमची मानसिकता एस टी कर्मचाऱ्यांची अशी नव्हतीच की जे याचा त्रास हा प्रवाशांना सुद्धा व्हावा. आम्ही सरकारकडे वारंवार आमच्या भूमिका मांडलेल्या आहेत. आज हा होणारा त्रास हा सरकारमुळे हा प्रवाशांना होत आहे. याच्यात कोणतीही एस टीच्या कर्मचाऱ्यांचा कोणताही दोष नसून आम्ही त्यांना वारंवार कळवलेलं आहे असून त्यांनी तात्काळ आमची बैठक लावावी आणि या बैठकीतून आमचा जो भूमिका आहे, आमच्या ज्या प्रलंबित मागण्या आहेत त्या पूर्ण कराव्यात, हीच आमची एक प्रमुख मागणी आहे. त्या मागण्या पूर्ण झाल्यावर आम्ही तात्काळ आम्ही एका सेकंदात कामावर रुजू होऊ.